इमॅजिन करा, एक महिना जो हिंदू कॅलेंडरमध्ये सर्वात पवित्र समजला जातो. टेम्पल्स फुल क्राऊडेड, डिवोटीज उपवास करतात, भजन गातात, सगळे व्हेजिटेरियन मेनूला स्विच होतात. पण एक छोटा प्रश्न सगळ्यांच्या मनात घोंगावत राहतो, या श्रावण महिन्यात nonveg खाणं पाप आहे का? नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र किंवा भारताच्या पलीकडे तुम्ही कुठूनही असाल, स्वागत आहे आपल्या या प्रवासात, जिथे आपण गोष्टी बोलतो स्पष्टपणे, पण थोड्या वेगळ्या पद्धतीत. श्रावणात काहींनी पूर्ण महिना nonveg ला टाळले, तर काहींनी त्याच दिवशी चिकन बिर्याणी, मटन कबाबचे फोटो इंस्टाग्रामवर टाकले. प्रत्येकाचे आपले आपले विचार आहेत. पण श्रावणात nonveg न खाण्याचं खरं कारण तुम्हाला माहीत आहे का? श्रावण महिन्यात nonveg न खाणं हे फक्त धर्म, श्रद्धा आणि जुनी परंपरा नसून तर त्यामागे आहे हेल्थ, एन्व्हायरमेंट आणि इकॉनॉमीचे प्युअर फॅक्ट्स. चला, यामागचे फॅक्ट्स आणि लॉजिक पाहूया. आता तुम्ही म्हणाल, श्रावण संपायला आला, आता का बोलताय? सिम्पल रिझन, वादाच्या गरम वातावरणात लोक फक्त स्वतःची बाजू डिफेंड करतात. पण आत्ता इमोशन्स काम आहेत. आपण मागे वळून बघू शकतो आणि विचार करू शकतो, ही परंपरा फक्त रूल्स आहे का, की त्यामागे सायन्स, कल्चर आणि इकॉनॉमिक्स आहे? आपल्या महाराष्ट्रात गावागावात अजूनही काही परंपरा मनापासून पाळल्या जातात. माझ्या गावात तर आजही श्रावण आला की nonveg पूर्ण बंद. अगदी मासे, अंडे काहीच नाही. माझी आई त्या महिन्यात फक्त साधं, हलकं, घरगुती अन्न करते आणि त्यात फक्त स्वयंपाक नाही, त्यात डिवोशन, डिसिप्लिन आणि एक हे करायचंच असा भाव असतो. मुंबई, पुण्यासारख्या शहरात चित्र थोडं वेगळं आहे. माझे काही फ्रेंड्स आहेत, ते सरळ सांगतात, श्रद्धा ही पर्सनल आहे, कोणावरही ती लादली जाऊ नये. मी माझं लाईफस्टाईल बदलणार नाही. एकीकडे परंपरेची जपणूक तर दुसरीकडे वैयक्तिक स्वातंत्र्य. दोन्ही बाजूंकडे त्याचं स्वतःचं लॉजिक आहे. पण खरी गोष्ट, खरं कारण आणि परंपरेचा खरा अर्थ ते या दोन टोकांच्या मध्ये कुठेतरी लपलेला आहे. nonveg खाणं की ना खाणं ही एक पर्सनल ओपिनियन आहे आणि दोन्ही बाजूंना एक लॉजिक आहे. पण खरी गोष्ट मधोमध आहे. श्रावण हा पावसाळ्याच्या मध्यात येतो. पावसाळा म्हणजे हवेत ओलावा, पाण्यात बॅक्टेरिया आणि पोटात डायजेशन वीक. ही फक्त एक आजीची गोष्ट नाही, तर आयुर्वेदापासून मॉडर्न सायन्सपर्यंत सगळीकडे मेन्शन आहे. पुराणात आणि आयुर्वेदामध्ये स्पष्ट मेन्शन आहे की पावसाळ्यात आपल्या शरीराची पचनशक्ती म्हणजे डायजेशन पॉवर नैसर्गिकरित्या कमी होते. आयुर्वेदाच्या चरक संहितामध्ये लिहिलंय, या काळात हेवी, ऑइली आणि प्रोटीन रिच फूड पचायला अवघड जातं, त्यामुळे बॉडीमध्ये टॉक्सिन वाढू शकतं. यावर मॉडर्न सायन्स पण सहमत आहे. दोन हजार एकोणीसच्या इंडियन जर्नल ऑफ गॅस्ट्रोएन्ट्रोलॉजीच्या एका लेखानुसार मान्सून सीझनमध्ये वॉटरबॉर्न आणि फूडबॉर्न डिसिजेस थर्टी पर्सेंटने वाढतात, विशेषतः मांसाहारमुळे. त्याचबरोबर समुद्र संशोधन संस्थेच्या अहवालानुसार ऑगस्ट आणि सप्टेंबर हा माशांच्या ब्रीडिंगचा पीक सीझन आहे. यावेळी समुद्रात छोटे मासे, प्रॉन्स, क्रॅब यांचे लहान बाळ जन्माला येतात.
जर या काळात मोठ्या प्रमाणात मासेमारी केली तर पुढच्या हंगामात मासे कमी मिळतात आणि मच्छीमारांचा बिझनेस पण घसरतो. त्यामुळे कोस्टल भागात अजूनही मान्सून फिशिंग बॅन पाळला जातो. शिवाय गावाकडच्या शेतकऱ्यांसाठी हा महिना म्हणजे शेतात पिकांची निगा राखण्याचा आणि पाणी साचू न देण्याचा, किडींपासून संरक्षण करण्याचा काळ. हलका साधा आहार म्हणजे एनर्जी सेव्ह करणं आणि वेळ वाचवणं. म्हणजेच परंपरेच्या मागे एक हेल्थ रिझन, एक एन्व्हायरमेंटल रिझन आणि एक इकॉनॉमिक रिझन, तिन्ही गोष्टी आहेत. यंदा कोकणमध्ये मी एका जुना फिशरमॅन पांडुरंग काका यांच्याशी बोलले. ते म्हणाले, माझे बाबा म्हणायचे, श्रावणात समुद्राला विश्रांती दिली तर दिवाळीपर्यंत समुद्र आपल्याला दुप्पट देतो. गेल्या वर्षी त्यांनी श्रावणभर जाळं टाकलं नाही आणि श्रावणानंतर पहिल्याच आठवड्यात त्यांना पकडलेले मासे त्याच्या मागच्या वर्षाच्या तुलनेत पंचवीस टक्के जास्त होते. याशिवाय सोशल मीडियावर मला काही फोटो दिसले. एका कॉलेज कॅन्टीनमध्ये no nonveg for Shravan असा बोर्ड होता, पण त्याच दिवशी काउंटरवर समोसा पाव आणि चीज मॅगी विकली जात होती. हा कॉन्ट्रास्ट मला विचार करायला लावला. आपण परंपरेचा बाह्य भाग पाळतो, पण मूळ उद्देश समजतो का? खरं म्हणजे श्रद्धा आणि सायन्स दोन्ही एकत्र आल्यावरच ट्रेडिशन जिवंत राहतं. जर जर तुम्हाला वाटतं की हा व्हिडिओ इतरांनाही बघायला हवा, तर तो तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली आणि व्हॉट्सॲप ग्रुप्सवर नक्की शेअर करा. आणि अशाच फॅक्ट्स बेस्ड, लॉजिक बेस्ड कंटेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, आणि कारण इथे आम्ही फक्त माहिती नाही तर विचार देतो.